आज आपण काळ्या मण्यांचे महाराष्ट्रीयन पद्धतीचे शॉर्ट मंगळसूत्र कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य, नायलॉनचा धागा घेतला असा पिवळ्या रंगाचा, त्याच्यानंतर कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली सुई, अशी बारीक साईजचे काळे मणी, असे दोन पाच नंबर साईजचे गोल्डन मणी घेतले, त्याच्यानंतर दोन तीन नंबर साईजचे गोल्डन मणी आणि हे दोन मोठ्या साईजचे काळे मणी, असे मोठं पेंडंट आणि एक स्क्रू आणि कात्री. तर आता हे पाच पदर आपल्याला ओवायचं आहे मंगळसूत्र. तर असं पाच पदर धागा काढून घ्यायचा. मी इथे पिवळ्या रंगाचा वापरला आहे, तुमच्याकडे पांढरा असेल तर तुम्ही पांढरा नायलॉनचा वापरू शकता. अशा प्रकारे पाच पदर धागा काढून घ्यायचा आणि आता पहिले प पुढच्या बाजूला सुई लावून हे स्क्रू ओवून घ्यायचा मागच्या बाजूला. अशा प्रकारे स्क्रू ओवून घ्यायचा आणि आता पाच पदर सेपरेट करून प्रत्येक पदरमध्ये काळे मणी ओवून घ्यायचे मागच्या बाजूला, एका बाजूला असे धागाचा गुंता काढून घ्यायचा व्यवस्थित. अशा प्रकारे पाच पदरमध्ये काळे मणी ओवून घ्यायचे आणि असं एक हाताचं माप घेऊन छोटं मंगळसूत्र ओवून घ्यायचं. अशा प्रकारे. एक्स्ट्रा मणी ओवून ठेवले तरी चालतील, कारण की मग छोटं झालं तर मोठं करता येणार नाही. आणि ह्या पदरमध्ये मणी ओवताना आधीच्या पदरमध्ये ओवलेत त्याचं माप घेऊन असे मणी ओवून घ्यायचे, असं लावून बघायचं माप आणि एक्स्ट्राचे मणी काढून घ्यायचे असे ओवलेले. तर मग आता तिसऱ्या पदरमध्ये पण ओवून घ्यायचं. अशा प्रकारे ओवून घ्यायचे. फक्त दहा मिनिटात तयार होतं असं सोप्या पद्धतीचे मंगळसूत्र हे.
अशा प्रकारे पाच पदर ओवून घ्यायचे आणि आता सगळे पदर असे एकत्र करून घ्यायचे व्यवस्थित. आणि याला आता पुढच्या बाजूला सुई लावून घ्यायची कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली. आणि हा मोठ्या साईजचा काळा मणी, हा तीन नंबर साईजचा गोल्डन मणी, त्यानंतर पाच नंबर साईजचा हा गोल्डन मणी, हे पेंडन, परत हा मोठा मणी, त्याच्यानंतर बारीक गोल्डन मणी आणि एक काळा मणी मोठा, असं ओवून घ्यायचं. आणि आता इकडे जसे पाच पदर आपण ओवले काळे मणी तसेच ह्या बाजूला पण ओवून घेऊया. आणि असं लावून बघायचं, एक साईडला आपण ओवलेल्या मण्यांना दुसऱ्या साईडचं असं पदर लावून बघायचं आणि त्या मापातच त्याच्यात मणी टाकायचे. असं व्यवस्थित बघून बघायचं पहिले, म्हणजे वर खाली नाही होणार मंगळसूत्र, व्यवस्थित दिसेल. अशा प्रकारे ओवून घ्यायचं. आणि आता हे उरलेले चार पदर पण ओवून घेऊया. दुसरा पदर ओवला, आता हा तिसरा पदर पण असाच ओवून घ्यायचा. अशा प्रकारे पाच पदर ओवून झाले. आता हे पाच पदर असे एकत्र करून पुढच्या बाजूला सुई लावून घ्यायची आणि हा स्क्रू ओवून घ्यायचा एक दुसऱ्या बाजूला पण. आणि धागे असे व्यवस्थित करून घ्यायचे, पिळा नाही पडू द्यायचा. आणि आता इथे तीन दोन ते तीन असे गाठी बांधून घ्यायचे पॅक.
अशा प्रकारे पॅक करून घ्यायचं आणि हा एक्स्ट्राचा धागा कट करून घ्यायचा. आता सेम दुसऱ्या बाजूला पण पॅक करून घ्यायचं. असं स्ट्रेट करून घ्यायचं, वर खाली पदर नाही झाले पाहिजे. आणि असा अर्धा इंच धागा ठेवून या बाजूला पण असे एकावर एक तीन ते चार गाठी बांधून घ्यायच्या आणि धागा कट करून टाकायचा उरलेला. तर हे आपलं पारंपरिक पद्धतीचे MaharashtrianMangalsutra तयार आहे. ती ही डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.